आपल्यासोबत आहेत नाशिकचे जिल्हा प्रमुख आणि शिवसेना उपनेते आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याशी संवाद साधू. सर नमस्कार, आपलं स्वागत आहे. प्रथमतः तुमचं नाव सांगा आणि नाशिककर आजच्या मोर्चामध्ये किती संख्येने सहभागी झाले?
नाशिक शहरामधून मोठ्या प्रमाणामध्ये या मोर्चामध्ये लोक सहभागी झालेले आहेत. त्याचं कारण असं की नाशिक शहरामध्ये मध्य, पश्चिम आणि दक्षिण असे 3 मतदारसंघ आहे. ह्या 3 मतदारसंघामध्ये 3,54,000 मतं या ठिकाणी दुबार नावं त्या ठिकाणी वाढवलेले आहे आणि म्हणून मोठ्या संख्येमध्ये लोकांचा राग होता आणि शिवसैनिक मनसैनिक त्याच्याबरोबरच अनेक सर्वसामान्य लोक देखील या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहे. खरं तर आपला देश लोकशाही मार्गाने चालणारा देश आहे, परंतु या लोकशाही देशामध्ये जणू काही हुकुमशाही येते काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. नावं दुबार राहत आहे. या ठिकाणी आम्ही प्रश्न विचारतो निवडणूक आयोगाला, मात्र निवडणूक आयोग काही उत्तर देत नाही. उत्तर कोण देत आहे? तर आदरणीय देवेंद्र फडणवीस देत आहे, भाजपचे प्रवक्ते विचार. आम्ही प्रश्न निवडणूक आयोगाला विचारतोय, उत्तर मात्र भाजप देत आहे. याचा अर्थ निवडणूक आयोग हा भाजपच्या अंडर काम करतोय का अशी शंका आता मनामध्ये यायला सुरुवात झालेली आहे आणि म्हणून त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी मुंबईमध्ये आलेलो आहे.
आजच्या मोर्चाचा काही फरक पडेल असं वाटतं?
100% सर्वसामान्य माणूस जागृत झालेला आहे. त्यामुळे लोकांना कळायला लागले की या ठिकाणी मत चोरलं जात आहे, आपल्या नावावर कोणतरी दुसरं मतदान करतोय. त्यामुळे सर्वसामान्य माणूस आता जागृत झालेला आहे. याचा धसका निवडणूक आयोगाला घ्यावाच लागेल आणि याच्यात बदल करावाच लागेल असं आमचं ठाम मत आहे.
आजचं जर तुम्ही स्लोगन पाहिलं तर सत्याचा मोर्चा, लढाई सत्यासाठी आहे तर सत्तेसाठी नाही असं उद्धव बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे राजसाहेब श्रीकांत ठाकरे यांनी नमूद केलं. शरद पवार, मनसे, शिवसेना यांनी आज आझाद मैदानामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयासमोर तुम्ही जर पाहिलं तर स्टेज आहे, त्या स्टेजवर मान्यवरांची भाषणं सुरू आहेत. थोड्या वेळापूर्वीच उद्धव साहेबांचं भाषण झालं आणि आता शरद पवार साहेब आपलं भाषण करतायत. या आजच्या मोर्चाचा प्रभाव येणाऱ्या मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये किती प्रमाणामध्ये आपल्याला पाहायला मिळेल? खरंच शिवसेनेचा भगवा पुन्हा मुंबई महानगरपालिकेवरती फडकतो की नाही येणारा काळच ठरवेल. आझाद मैदान मुंबई येथून कॅमेरामन प्रथमेश म्हात्रे सह रिपोर्टर दिनेश मराठे, मुंबई. धन्यवाद.